मंत्रिपद न मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी उघडपणे नाराजी जाहीर केली. मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो? मंत्रिपद आली गेली, भुजबळ कधी संपला नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली. नागपूरमध्ये सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आज विधानसभा सभागृहाचं पहिल्या दिवसाचं कामकाज स्थगित करण्यात आलं. त्यानंतर छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांसमोर येत आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आता छगन भुजबळ हिवाळी अधिवेशन सोडून तातडीने नाशिकला रवाना झाले आहेत. छगन भुजबळ तातडीने नाशिकला रवाना होणार आहेत. थोड्याच वेळात राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे तिथे रवाना होतील. छगन भुजबळांनी सभागृहात आज हजेरी लावली, मात्र उद्यापासून छगन भुजबळ मतदारसंघात असणार अशी माहिती मिळत आहे. यावेळी नाशिकमध्ये समता परिषदेच्या काही लोकांना जाऊन छगन भुजबळ भेटणार आहेत. या भेटीमध्ये ते समता परिषदेच्या सदस्यांसोबत चर्चा करणार आहेत. दत्त मंदिरात समितीची व्यवस्था विश्वनाथ शेगावकर पुजारी, अनंत आचार्य, अमित आचार्य तसेच गिरीश ख्याड, अमोल ख्याड, रेवप्पा ख्याड, सिद्धाराम ख्याड, अमोक सिद्ध कासे, रवी कासे, सचिन देशमुख इतर सर्व कल्याणी माता नवरात्रोत्सव सभासद उपस्थित होते. तसेच जुळे सोलापूर भागातील दत्त भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि कार्यक्रमाची सांगता झाली.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं तत्त्वातीतं त्रिगुणरहितं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
दक्षिण सोलापूरच्या राजकीय क्षेत्रात सक्षम नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली आहे. संपूर्ण तालुक्यासह मतदारसंघाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी माजी आमदार दिलीपराव माने यांनी दक्षिण सोलापूर तालुक्याचे नेतृत्व करावे अशी हाक राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर बसवराज बगले यांनी दिली. सहकार महर्षी कैलासवासी शिवदारे अण्णा, कैलासवासी शिवलिंग अण्णा दुधनी, शिक्षण महर्षी कैलासवासी दीनानाथ कमळे गुरुजी, माजी मंत्री कैलासवासी आनंदराव देवकते, माजी आमदार कैलासवासी गुरुनाथ पाटील आणि माजी सभापती बसवेश्वर नरोळे यांनी राजकीय आणि सहकार क्षेत्रात एक वेगळा ठसा उमटवला होता. समन्वयाची भूमिका आणि जनसंपर्क ठेवून त्यांनी आपापल्या क्षेत्रात कुशल कामगिरी केली. त्यांच्या पश्चात मात्र दक्षिण सोलापूरची सर्वच क्षेत्रात वाताहत झाली. अलीकडच्या 15 वर्षात सक्षम नेतृत्व निर्माण झाले नाही. काही कुचकामी नेत्यांनी आपला स्वाभिमान दरवेळी कुठेतरी गहाण ठेवून केवळ स्वतःचा स्वार्थ साधला आणि तालुक्याच्या राजकारणाची खिचडी केली. सहकार क्षेत्रात आणि राजकारणात क्षमता आणि पात्रता नसलेल्या मंडळींनी बुजगावणे बनवून प्रत्येक निवडणुकीत नेतेगिरी केली. जनमत गमावलेल्या काही मंडळींनी सहकारी संस्थांची वाट लावली, त्यामुळेच तालुका पोरका झाला आहे, असा थेट आरोपही डॉ. बगले यांनी केला. अभ्यासू नेतृत्वाच्या अभावामुळे खरेदी विक्री संघ बरखास्त झाला. जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचीही वाट लागली. सूतगिरणीची वाताहत झाली. साखर कारखाना हजारो कोटींचा कर्जबाजारी झाला. बाजार समितीत बेबंदशाही माजली. याकडे लक्ष देण्याची क्षमता आणि अभ्यास नसलेली मंडळी अस्तित्वहीन झाली आहेत. त्यामुळेच दक्षिण सोलापूर तालुक्याचा शेतकरी आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते दिशाहीन झाले आहेत. अशावेळी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि बाजार समितीसह सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुकीत सक्षमपणे विजय मिळवून कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी कार्यक्षम नेतृत्वाची गरज आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यासह उत्तर सोलापूरची गावे आणि मतदारसंघातील जुळे सोलापूरच्या पायाभूत विकासासाठी राजकीय धमक आणि अभ्यास असलेल्या माजी आमदार दिलीप माने दक्षिण सोलापूरचे नेतृत्व करावे. विश्वासघातकी नेतृत्वाची हुकुमशाही जुगारून त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करावा, असेही आवाहन डॉक्टर बसवराज बगले यांनी केले. हिवाळ्यात ज्या लोकांची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असते ते खूप आजारी पडतात आणि हवामानातील बदलांचा परिणाम त्यांच्यावर वेगाने होतो. अशावेळी आहार निरोगी करणे गरजेचे असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जेव्हा शक्ती वाढवण्याचा विचार केला जातो तेव्हा दूध हा सर्वोत्तम शाकाहारी आहार मानला जातो, कारण त्यात अनेक पोषण घटक असतात. दूध कॅल्शियमचा एक उत्कृष्ट स्रोत आहे आणि बऱ्याच पोषक तत्वांनी समृद्ध आहे. एका मोठ्या कपात म्हणजेच सुमारे 250 ग्रॅम दुधात दैनंदिन गरजेच्या 88% पाणी, 8.14 ग्रॅम प्रथिने, 12 ग्रॅम साखर, 12 ग्रॅम कार्ब, 8 ग्रॅम चरबी, व्हिटॅमिन B12, B2, phosphorus आणि अनेक पोषक घटक असतात. चला तर मग जाणून घेऊया दुधाचा आहारात समावेश करून कोणत्या प्रकारे रोगप्रतिकारक शक्ती वाढवता येते. 19 डिसेंबर रोजी ड्रीम फाउंडेशन व बसव संगम शेतकरी गट यांच्या वतीने हुरडा महोत्सव तसेच महिलांसाठी पाककलेचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाही नागपूर, पुणे, मुंबई, दिल्ली येथे डिसेंबर ते जानेवारी महिन्यात हे होणार आहे.
थंडी सुरू झाली की वेध लागते हुरडा पार्टीची. तर यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूरचा हुरडा देशभर पोहोचवण्यासाठी एक मोहीम अस्सल सोलापूर हुरडा महोत्सव आपण 19 तारखेपासून सुरू करतोय. मागील एक 15 वर्षे तरी या क्षेत्रामध्ये एक व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांचा हुरडा ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी एक सिस्टीम तयार करण्यासाठी आम्ही ड्रीम फाउंडेशन, बसव संगम शेतकरी गट आणि आमच्या युवकांच्या टीमच्या वतीनं, सोलापूरकरांच्या वतीनं हुरडा पार्टी आयोजित करतो. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये तर लोकांना माहीत आहे, अगदी शेतामध्ये, फार्म हाऊसवरती, रिसोर्टवरती आणि पिकनिक पॉईंटवरती लोक जातात. परंतु सोलापूरच्या बाहेर विशेषतः विदर्भ, नागपूर, मुंबई, ठाणे, पुणे आणि दिल्ली विशेषतः तिथं लोकांना हा हुरडा महोत्सव, सोलापूरची खाद्य पदार्थ, संस्कृती, परंपरा जावी यासाठी आपण 19 पासून हुरडा पार्टीचं आयोजन करतोय. नागपूर अधिवेशनामध्ये यावर्षीही सुद्धा आम्हाला हुरडा पार्टीचा ऑर्गनाईज करण्याची संधी मिळाली आहे. मंगलप्रभात लोढा साहेब अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सर्व पत्रकारांसाठी, आमदार, मंत्र्यांसाठी आयोजन करतात. मागच्या वर्षी आम्ही केलो तो मुख्यमंत्री आले होते. याही वर्षी आम्हाला त्यामध्ये संधी मिळते. दिल्लीमध्ये आम्ही जानेवारी महिन्यामध्ये परेडसोबत आपण हुरडा पार्टी घेतोय मराठी अधिकाऱ्यांसाठी. तसंच यावर्षी साहित्य संमेलन पण आहे दिल्लीमध्ये. विशेष म्हणजे या साहित्य संमेलनात एक स्टॉल असतात, देशभरातून लोक येतात, तिथेही आम्ही फूड स्टॉल संदर्भात हुरडा पार्टीचा ऑर्गनाईज करतो. आणि ठाणे, मुंबई, पुणे तर आपल्याला जवळपास आपण हुरडा पार्टी करतोच. सोलापूरमध्ये जे कृषी पर्यटन केंद्र आहे त्या केंद्रात देखील अक्कलकोट, पंढरपूर, गाणगापूरला येणारे धार्मिक पर्यटन करण्यासाठी येणाऱ्या लोकांना पण ही खाद्य संस्कृती कळावी म्हणून आपण हुरडा महोत्सव घेतोय. आणि 19 तारखेला गुरुवारी जुळे सोलापूरमध्ये हे हुरडा महोत्सव उद्घाटन होतोय. आमच्या खास आमच्या मॅनेजमेंटनी सोरेगावला चाणक्य गुरुकुलला आहे, डॉक्टर शिवरत्न शेटे सरांचं त्रिनेत्र प्युअर व्हेज गार्डन या ठिकाणी पण आपण यावर्षी टायअप केले. त्यासोबत हत्तरसंग जे माझं गाव आहे तिथंही आपण फुल टाइम सकाळ संध्याकाळ लोक येणाऱ्या लोकांना सोय.
जिल्हा परिषद सोलापूर येथील आवारात बाग बगीचासाठी तेथील संरक्षण भिंत पाडून तिथेच परत एकदा संरक्षक भिंत बांधून आत बाग बगीचा बाहेरून आलेल्या जनतेला बसण्यासाठी बाकडे आणि पाण्याची सोय करण्यात येणार होती. गेले 4-5 महिने होत आले, पण अजून कुठलेही काम चालू झालेले नाही. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घातले तर कामे पूर्ण होतील. तसेच जिल्हा परिषदेबाहेर जाणारा रस्ता छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराजवळ कार पार्किंगच्या जागेत कचरा भरलेला दिसतो. या विभागातील स्वच्छता अभियानांतर्गत कामे केलेली नाहीत असे दिसते. बाहेरून आलेल्या जनतेतून हे बोलले जात आहे. कामगार संघटना महासंघ सोलापूर जिल्ह्याच्या वतीने मोर्चा काढण्यात आला आहे. महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईचे सचिव तथा सीईओ विवेक कुंभार यांच्या 1500 कोटींच्या व्यवहाराची सीबीआय चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण लाभाच्या अर्जासाठी संकेतस्थळावरील कामकाज तात्काळ पूर्वीप्रमाणे चालू करण्याबाबत कामगार संघटना महासंघाची मागणी आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष साथी बशीर अहमद यांनी सांगितले की या मोर्चात सिद्धार्थ बोराडे, जनरल सेक्रेटरी अशोक कांबळे, उपाध्यक्ष सायबण्णा अशफाक शेख, महेश गायकवाड, शिवाजी कांबळे, जब्बार जहीर शेख आणि कर्मचारी उपस्थित होते.
कामगार महासंघाचा, कामगार महासंघाचा, कामगार महासंघाचा मनमानी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
मंडळाच्या सचिवाला अटक करा. 1500 कोटी खाणाऱ्या मंडळाच्या सचिवाला अटक करा. हरामखोर विवेक कुमारला अटक करा. विवेक कुमारला अटक करा. मुख्यमंत्र्याचा धिक्कार असो. मुख्यमंत्र्याचा धिक्कार असो. मुख्यमंत्र्याचा धिक्कार असो.
राज्यातील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार काल नागपूरमधील राजभवन येथे संपन्न झाला. महायुती सरकारमध्ये एकूण 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर शिवसेना शिंदे गटातील काही आमदार नाराज असल्याची चर्चा आहे. यातीलच एक नाव म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे परांडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत. तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात संधी मिळाली नसल्याने ते नाराज असल्याचे सांगण्यात येत आहे. तानाजी सावंत काल शपथविधी सुरू असताना राजभवनाकडे फिरकले देखील नाहीत. काल तानाजी सावंत हे नागपूरच्या रेडियन्स ब्ल्यू हॉटेलमधून बॅगपॅक करून निघून गेले. आजपासून अधिवेशन असल्याने सर्व आमदार नागपुरात असताना तानाजी सावंत मात्र माघारी परतले होते. त्यामुळे त्यांच्या नाराजीच्या चर्चांनी जोर धरला. मात्र याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तब्येत ठीक नसल्याने तानाजी सावंत पुण्याला परतल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाने दिली. अक्कलकोट निवासी दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांचे मूळस्थान श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने दत्त जयंती उत्सवाची सांगता रविवारी सायंकाळी निघालेल्या श्रींच्या पालखी मिरवणुकीने झाली. दत्त जयंतीनिमित्त रविवारी दुपारी 12 ते 3 या वेळेत वटवृक्ष देवस्थानच्या वतीने देवस्थानच्या भक्तनिवास येथील भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद देण्यात आला. हजारो स्वामी भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. दरम्यान आजही पौर्णिमेचा कालावधी असल्याने हजारो स्वामी भक्तांनी स्वामीच्या दर्शनाचा लाभ घेतला. सायंकाळी 5 वाजता सद्गुरू श्री स्वामी समर्थांच्या पालखी मिरवणुकीची प्रारंभिक आरती पुरोहित मंदार पुजारी यांच्या हस्ते होऊन मंदिर समितीचे चेअरमन महेश शिंगडे यांच्या आधिपत्याखाली प्रथमेश शिंगडे यांच्या हस्ते पालखी पूजन करून सालाबादप्रमाणे पालखी मिरवणुकीस प्रारंभ झाला. या पालखी मिरवणुकीत समितीचे चेअरमन महेश इंगळे, प्रथमेश इंगळे, मंदार महाराज पुजारी यांच्यासह सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त संपतराव शिंदे, महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, दयानंद हिरेमठ, राजेश निलवाणी, प्राध्यापक नागनाथ जेवरे, गणेश दिवाणजी, मंगेश फुटाणे, रामचंद्र ससाणे, प्रसन्न हत्ते, वैभव मोरे, स्वामीनाथ लोणारी, अक्षय देशमुख, प्रदीप हिंडोळे, बंडेराव घाटगे यांच्यासह मराठवाड्यातील लातूर, उस्मानाबाद, उमरगा, तुळजापूर आदी भागातून दिंड्यांसह टाळकरी, विणेकरी आदींसह हजारो स्वामी भक्त, दत्तभक्त स्वामी नामाच्या जयघोषात सहभागी झाले. श्रींची पालखी मिरवणूक अक्कलकोट शहरातील प्रमुख मार्गावरून बुधवार पेठेतील श्री स्वामी समर्थ मठापर्यंत आणि तिथून परतीस रात्री 9:30 वाजता पालखी मिरवणूक वटवृक्ष मंदिरात आल्यावर स्वामी भक्त, सेवेकरी, टाळकरी, वीणेकरी, भजनकरी आदींना देवस्थानच्या वतीने शिरा प्रसाद वाटप करून दत्त जयंती उत्सवाची सांगता झाली. परभणीच्या हिंसाचारात दिवंगत सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी भीमसैनिक याची पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू आणि सीबीआयची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आरपीआय सोलापूरच्या वतीने करण्यात आली. यावेळी आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, उपाध्यक्ष के.डी. कांबळे, शहर समन्वयक अतुल नागटिळक, जिल्हा सरचिटणीस रवी गायकवाड, आरजी कंपनी श्याम धुरी, पवन थोरात, राजेश उबाळे, सुनील सरवदे व सर्व पदाधिकारी आणि भीम सैनिक मोर्चाचे सदस्य सहभागी होते.
याची चौकशी करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले हे दौऱ्यात असताना परभणीच्या दौऱ्यावर गेले. त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि विभागीय पोलीस महानिरीक्षक यांची बैठक घेऊन हे सत्य शोधण्यासाठी त्यांना आवाहन केलं आणि या पाठीमागे जे कोण आहे त्या घटनेची सीबीआय चौकशीची मागणी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेबांनी या ठिकाणी केली. त्याचाच भाग म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेची सीबीआय चौकशी करावी या मागणीसाठी आज संपूर्ण राज्यामध्ये निदर्शने धरण्याचा कार्यक्रम पक्षाने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. विशेषतः यामध्ये विधी शाखेचा जो पदवीधर आहे आपला सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, त्याचा काही संबंध नसताना हा भीमसैनिक ज्याला मारहाण झाली तो पोलीस कोठडीत या ठिकाणी बाहेर झाला. त्या ठिकाणचे जे निरीक्षक आहे, पोलीस निरीक्षक गट्टेवाड नावाचा जो निरीक्षक आहे, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी काम केले त्या त्या ठिकाणी बहुधा आणि सवर्णामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न केल्याचा पोलीस खात्यामध्ये तसा त्याचा इतिहासच आहे त्याचा. आणि हाच पोलीस निरीक्षक परभणी या ठिकाणी होता. या घटनेमध्ये जवळजवळ 57 लोक अटकेत आहेत, पैकी 6 लोक दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. एक महिला भगिनी वत्सला बानोटे नावाची भगिनी ही सध्या ॲडमिट आहे. 7 लोक फक्त जामिनावर सुटले आणि कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून पोलिसांसोबत जे भाडोत्री गुंड इतर जे यांना काट्या घेऊन अडवण्याचा प्रयत्न करतात.
सोलापूर येथील सिद्धराम येलदी यांना टेक महिंद्रा कंपनीच्या वतीने उत्कृष्ट लीडर व व्यवस्थापन गेल्या 3 वर्षांपासून करत असल्याने पुरस्कार देण्यात आला. सोलापूर येथे पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सिद्धराम येलदी यांचा कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ घालून सत्कार करण्यात आला. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सिद्धराम येलदी यांचे सामाजिक, शैक्षणिक भरीव योगदान असून गोरगरीब, वंचित, पीडित घटकाच्या मदतीसाठी सिद्धराम येलदी नेहमीच मदत करत असून सामाजिक क्षेत्रात त्यांचे भरीव असे योगदान आहे.
पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूर येथे सिद्धराम येलदी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, जिल्हा संघटक अन्सर तांबोळी, जिल्हा उपाध्यक्ष अमर पवार, मोहोळ तालुका अध्यक्ष बंडू तोडकर, सोलापूर शहराध्यक्ष राम हुंडारे, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात, दैनिक अबतकचे संपादक प्रसाद जगताप, दैनिक लोकप्रधानचे कार्यकारी संपादक अस्लम शेख, अरुण सिदगिद्दी, राजाभाऊ पवार, प्रवीण राठोड, योगीनाथ स्वामी, रक्षंदा स्वामी, तानाजी माने, राजू वग्गू, किसन शिंदे, कलीम शेख, इम्रान अत्तार, शाहिद शेख, वसीम राजा बागवान, मुन्ना पठाण, युनुस अता लतीफ शेख, DD Pandhare, Riyaz Hanjagikar, Ismail Shaikh, Milind Prakshale आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांचा जामीन अर्ज मंजूर होऊनही न्यायालयीन कोठडीतच त्यांचा मृत्यू झाला हे संशयास्पद असून त्यांचे फॉरेन्सिक आणि पॅथॉलॉजी या दोन्ही विभागाच्या देखरेखीखाली तेही सरकारी रुग्णालयातच त्यांचे संपूर्ण चित्रीकरणासह पोस्टमार्टम करण्यात यावे अशी मागणी रिपाई आठवले सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी यांनी केली. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू न्यायालयीन कोठडीत झाला असल्याने हा मृत्यू नसून खून झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. यांचे पोस्टमार्टम तपासणी फॉरेन्सिक विभाग असलेल्या सरकारी रुग्णालयातच केली जावी आणि त्याचे चित्रीकरण देखील करण्यात यावे अशी ही मागणी झळकी यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना केली आहे. दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळाचे कॉलेज ऑफ फार्मसी सोलापूर येथे इन्स्टिट्यूशन इनोव्हेशन काउन्सिल व राष्ट्रीय सेवा योजना एक एक यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक ऊर्जा संवर्धन दिन साजरा करण्यात आला. भारतात 14 डिसेंबर रोजी साजरा केला जाणारा राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन ऊर्जा कार्यक्षमता आणि संवर्धनाच्या महत्त्वपूर्ण महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. वाढत्या जागतिक लोकसंख्येसह ऊर्जा संसाधनांची गरज विस्तारत आहे. तथापि शाश्वत वाढीसाठी आपल्याला इंधनाचा वापर कमी करण्यासाठी आणि भविष्यासाठी बचत करण्यासाठी कमीत कमी ऊर्जा संसाधने वापरण्याचे मार्ग शोधण्याची आवश्यकता आहे. ऊर्जा संसाधनांचे जतन करण्यासाठी आणि त्याबद्दल जनजागृती करण्यासाठी जागतिक ऊर्जा संवर्धन दिन दरवर्षी 14 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी जयश्री साठे, आदिश शेळके यांनी आपल्या मनोगतात ऊर्जा संसाधनांची बचत करण्याच्या प्रयत्नांना प्रोत्साहन देताना ग्लोबल वॉर्मिंग आणि हवामान बदलाविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी हा दिवस समर्पित आहे असे भाष्य केले. यावर उपाययोजनांचेही निराकरण केले. प्रथम वर्ष बी फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून ऊर्जा बचतीचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RY Patil हे होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात ऊर्जा बचत सर्वत्र झाली पाहिजे, गरज नसताना विजेचा वापर करू नका, आपल्या छोट्या कृतीमुळे मोठी ऊर्जा बचत होऊ शकते, त्यामुळे काळजीपूर्वक विजेचा वापर करा, वीज बचतीसाठी लोकांना वीज बचत साक्षर करा असा संदेश विद्यार्थ्यांना दिला.
डॉक्टर MS Kalshetti, राष्ट्रीय सेवा योजनेचे समन्वयक बाबूराव चानकवठे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. इन्स्टिट्यूशन काउन्सिलचे समन्वयक डॉक्टर श्रीशैल घुरघुरे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करताना सध्या भारतातील ऊर्जा निर्मितीमध्ये महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावर आहे आणि त्याचा सर्वाधिक उत्पादन आणि वापराबद्दल माहिती दिली. ऊर्जेचे जतन करा, निसर्ग वाचवा असे विद्यार्थ्यांना आवाहन केले. यावेळी महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी अक्षता बनशंकरी हिने सूत्रसंचालन केले, तर अमृता घाटोळे हिने आभार प्रदर्शन केले. सालाबादप्रमाणे यावर्षीही नई जिंदगी परिसरातील रेणुका यल्लम्मा मंदिरात श्री दत्त पौर्णिमेनिमित्त उत्सवास प्रारंभ झाला. 1985 साली सौंदत्ती यल्लम्मा मातेचे मंदिर लिंगप्पा माशाळ गुरुजींचे स्थापन केले. त्यांच्या हयातीनंतर शंकर गायकवाड गुरुजींनी मंदिराचे अधिपत्य सांभाळले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे उत्सव आजतागायत संपूर्ण भक्तिभावाने आणि आनंदी वातावरणात संपन्न होत आहेत. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे यात शेकडो जोगतीण यल्लम्मा मातेच्या भक्तीपायी अगदी बेधुंद होऊन नाचताना दिसतात. उत्सवादरम्यान सर्व जोगतीण बांगड्या फोडून वैधृत्व स्वीकारतात आणि पुढच्या पौर्णिमेला सुवासिनी पौर्णिमा साजरी करून पुनश्च एकदा सुवासिनी होतात. या मंदिराचे पुजारी अग्नीतून चालत जात भक्तांना आशीर्वाद देतात, हे वैशिष्ट्य. या उत्सवाच्या दरम्यान यल्लम्मा देवीच्या मिरवणुकी वेळेस भक्तांनी हळद आणि फुले उधळून एक प्रकारचे चैतन्य निर्माण केले होते. उत्सवाची सांगता हजारो भाविकांना महाप्रसाद वाटप करून करण्यात आली.
మాది జోమోల ఇది ఒక పండుగ మాది. ఈ గాజులు తీసే పండుగ మాది. గాజులు తీసే పండుగ మేము అందరం ఉంటాం. ఇంతమంది లోక్సభ ఉంది, అందరు జోమాలు వస్తారు, అందరు దేవుని మనుషులు వస్తారు. ఈ పండుగ వచ్చి సాజర కార్యక్రమం అంతా పూర్ణ పని పాట పాడతారు. మొత్తం మెరవనికి వెళ్తుంది. మెరవనికి వెళ్ళి అందరు సవాలు అవుతారు. అందరు పూజ అంతా ఇది అవుతుంది. మాది మాది అంతా పూజ అవుతుంది. ఇంకా అయినాక గాజులు వాళ్ళు వెళ్తాం. ఎల్లమ్మ పేరు మీద ముండ మోసం మేము నెల రోజులు.
15 तारखेला पौर्णिमा दिवशी नई जिंदगी यल्लामा मंदिर, हे मंदिर एक 42 वर्षापासून इथं मंदिर आहे. सालाबादप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा देवीची दत्त पौर्णिमा दिवशी यात्रा होती, कीचक यात्रा होती. या यात्रेला सुरुवात झाली आहे.